हाय हॅलो नमस्कार, sorry sorry sorry. Hi hello नमस्कार, मी kajal आणि हे सोनूचं चॅनल आहे. तर मी माझ्या व्हिडिओचं स्टार्टिंग तशी करते तसंच केलं होतं मी. तर दाखवतो तुम्हाला विषय काय आहे ना. तुम्ही म्हणचाल सोनू का दिसत नाही, तर सोनू का दिसत नाही आहे, सोनूनं काय केलं आहे घरात हे तुम्हाला दाखवते. घर तर आपलं छोटं आहे तुम्हाला माहिती आहे, आणि त्यात तिनं काय उद्योग वाढवून ठेवला आहे तुम्ही बघा. या तुम्हाला दाखवते. आता पाऊस झाला थोडासा मगाशी, आता उघडला आहे आणि लाईट गेली. पाऊस सुरू झाला आणि लाईट गेली. मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, मी व्हिडिओ वगैरे एडिट करत बसलेली आणि अपलोडला टाकला होता आणि थोडंसं पडले होते. तर ह्या दोघांनी इतकं कारभार केला आहे खाली. आता थोडंसं तिनं ठेवलं आहे बघा व्यवस्थित बऱ्यापैकी, तरी पण तुम्हाला जे आहे ते काही कमी नाही आहे, दाखवते तुम्हाला, थांबा. तर आधी बाहेरचं वातावरण बघूया. बघा पाऊस पडला आहे मगाशी, जास्त नाही झालं, थोडंसंच झालं, पण झालं ओलं झालं. आणि हे गेलं तर आंब्याकडं आंबा काढायला. तर चला बघूया सोनूनं काय केलंय, तुमच्या लाडके सोनूनं काय केलंय हे बघा तुम्ही तुमच्या डोळ्याने. चला हे बघा, आता थोडंसं तिनं आवरून ठेवलंय. सगळं पूर्ण पसारा होता, गॅसपर्यंत अशी लाईन आणली होती तिनं. अंडी शिजाय टाकले ते ह्यांनीच, ह्यांना खायची आहे ती म्हणून. आणि हे पण बघा, आता माझ्या पायात आलं होतं, मी उचलून ठेवत होते, पण बघा ही पण सगळी कपडे खाली होती. मी थोडेसं वरडल्यानंतर तिनं सगळे कपडे वर ठेवले. ती धुतलेली कपडे ती बरं का, बिना धुतकी अशी आहे ती, अशी नाही आहे. सगळ्या रानाने पसार. एक तर घर आहे छोटं, इकडं बघा, ही सगळं तिनंच केलंय. मी एका साईडला झोपली बघा, तिकडच्या साईडला व्यवस्थित आहे, पण ही तिने केलंय सगळं. उशांचं घर केलं होतं, लय पसारा काढती पोरगी. त्या बघा आता फ्रॉक कशी करत्या. आणि ना तिला सवय नाही बरं का फ्रॉक घालायची. पोरांवानी आता शर्ट ही घालायची सवय लागली ना कॉलरची, तर ती नकोच म्हणती. सकाळी तर काय म्हणली, थांब घरात ना अंधार आहे त्यामुळे मला दरवाजा द्यावा लागतंय. सकाळी तर काय म्हणले माहिती का, आता तिथं असं असतं ते, म्हणजे तुम्ही बघा आता असं असतं ना, तर ते असं होतं. तर तिला आता कॉलरची सवय लागली ना, गोल गळ्याची किंवा कॉलरची सवय लागली, शर्ट घालते ती. मग ते असं आलं होतं तर ती म्हणते ती गळते मम्मी, असं नको. म्हटलं ते तसंच असतं, तुला पोरांसारखं वागायला सवय लागली. आणि घरी तर मी तिला काही दुसरं घालतच नाही, जे नॉर्मल पोरांचं टी शर्ट हे असतं का नाही असंच घालते, कारण त्यात कम्फर्टेबल असतं. ती फ्रॉकीनं उठा येत नाही, बसा येत नाही, बाहेर जरी ह्याला गेलं सोला बिला तर ते धरता येत नाही तिला, त्यामुळे शर्टच बरं असं मला वाटतं. तर त्याचा परिणाम त्याच्या वेगळा व्हायला लागला. बघा रेल्वे बनवली तिनं. तरी ते ABCDचा बघा अजून इकडं थांबा बघा, ही तिनं लावून ठेवलंय तरी इकडं पण पसार आहे. मी मगाशी माझं डोकं दुखत मग गोळी खाल्ली, तिनंच मला आणून दिलं बरं का पाणी बिणी. तसं माझं बबड लय हुशार आहे. हां हां, ती बारकी येते या खेळायला. लाईट नाही बघा आता, लाईट कधी येते काय माहिती. आणि आमच्या घरात तर कपड्यांचाच बाजार झाला आहे बघा. तिकडं पण आतमध्ये सुकाय टाकली ती. काय करणार, पावसाचं असंच असतं. इकडं पण आहे ती बघा. ना कधी शिवून ठेवलं या परकर, पण कस्टमरने काय अजून न्यायला नाही. आणि मी मगाशी डोकं दुखत होतं माझं, म्हणून मी बाम हुडकत होते. तर मला ब्लाऊज शिवायचं आहे, तुम्हाला तर माहीत आहे. पण लेस नव्हती त्यामुळं थोडंसं थांबवलं मी. आणि मी बघितलं त्याच्यात तर लेस होती. तर म्हणलं चला आता उद्यापासून फायनल उद्या कापाय घेणार आहे मी. उद्या नाही जमणार, उद्या वट पौर्णिमा आहे त्यामुळे उद्या नाही. बघू वट पौर्णिमा झाल्यानंतर मी घेईन. अचानक माझ्या लक्षात आलं, मी पर्स बघत होते तर त्याला मी बांगड्या गुंडाळून ठेवल्या त्या. तर म्हणलं चला होऊन जाईल तेवढ्यात, मागच्या गळ्याला लावतो पण पुढं काय पायपिंगच करावं लागते त्यासाठी. तर चला आता थोडंसं जाते ह्यांच्याकडं, आंब्याकडे किंवा नाही पण जात आता. व्हिडिओ एंड करावा. हां बघा मी जायला लागले की हिला पण यायचं सर ना. हां नको नको, मम्मीला जे पाहिजे असतं, हा म्हणजे मम्मीचं जे असतं ते तिचं असतं. तर आता नागपंचमी पण येते, तर आमच्या इथं पोरी जाते ते खेळायला ना, तर असं डोक्यात येते यासाठी एक ब्लाऊज शिवा. मागच्या वेळेस मी शिवलं होतं बरं का, पण ह्या वेळेस म्हणलं थोडंसं काहीतरी वेगळं. मागच्या वेळेस एकदम साधे सिम्पल शिवलं होतं, ते मागच त्याला नॉड केलेल्या, म्हणजे इथं बांधायला त्याला काही बटणं वगैरे हुक वगैरे काय केलं नव्हतं मी. तर आता ह्यावेळेस आहे काहीतरी चांगलं करावं. आणि साडी नाही आहे तिला, माझंच काहीतरी घालावं लागणार आहे. बघा आता कसं होतं कसं नाही. आणि तिचं पंचमीचा फोटो आहे तर नक्की
मम्मी ती पाईप आहे ना बघ, तो लांब घालतो तो वरनं.
होय ना?
हो. चल ना आंब्याकडे.
हां थांब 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 की 2 मिनटं. काय बोलत होते मी? हां पंचमीचा फोटो आहे तर नक्कीच मी दाखवेन ह्याच्यावर. छान दिसत होतं. मी तिला ओढणी नेसवलेली, माझी शाळेची ओढणी होती 12वीची, चॉकलेटी कलरची, ती मी इकडे आणलेली. मी ड्रेस वगैरे घातल्यावर म्हणलं त्याच्यावर होतो. आणि सोनू लहान होती की नाही तेव्हा गाऊन घालत होती, मग तिला दूध वगैरे पाजताना लागायचं, त्यासाठी आणली होती मी ती ओढणी. तर तीच ओढणी मी तिला नेसवलेली नसली चिकनी दिसत होती की नाही. तर व्हिडिओच्या शेवटी मी फोटो लावीन, तर बघा. हां तर चला आता आम्ही जातो आंब्याकडे. आता तिकडं काय शूट घेत नाही, ते काय दाखवायचं रोज रोज तुम्हाला. तर तुम्ही जाता जाता फोटो बघून जावा आणि आवडलं का नाही नक्की सांगा. तर चला bye bye
bye bye bye bye bye.